हॅलो, हाय, नमस्कार. मी Kiran Madke, म्हणजे तुमच्या सर्वांचा लाडका किरू. आज मी होतो तासगावमध्ये आणि तासगावमधून आम्हाला जायचं होतं कॉम्पिटिशनला चिंचणी या गावामध्ये. पण त्याआधी आम्हाला जायचं होतं आरोडे या गावामध्ये, की जिथं श्रीकृष्णाचं खूप सुंदर असं मंदिर आहे. आमची खूप दिवसाची इच्छा होती आम्हाला तिथं जायचं आहे. त्याच्यानंतर आम्ही तासगावमधून निघालो. हा आहे टिनू. टिनू मला लव बाईट देत होता. सो आणि त्याला झोप पण येत होती, पण तसंच आम्ही चाललो होतो. बघता बघता आमची गाडी आम्ही आरोडे या गावामध्ये जवळपास नेली आणि आरोडे या गावाचं खरंच खूप सुंदर असं मंदिर आहे. जर तुम्ही तासगाव साईडला कधी जर आला तर या मंदिराला नक्की एकदा भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप सुंदर असा देखावा आहे, खूप मोठं असं गार्डन आहे. तुम्ही बघू शकता इथं किती हे श्रीकृष्णाची मूर्ती आहे, किती सुंदर आणि सुबक आहे. आम्हाला तर बघून खूपच मस्त वाटलं आणि खूप फ्रेश, मन एकदम मोकळं, एकदम फ्रेश होतं तिथं. हे असे सुंदर असे देखावे तिथं काढून ठेवलेले आहेत, खूप सुंदर आहे. हे आहे तिथलचे जे श्रीकृष्णाचे जे रूप आहेत त्याचे पण सगळे रूप त्यांनी तिथं दाखवले आहेत. हा बालाजी आहे. भरपूर भरपूर म्हणजे असे सगळे तिथं देखावा वगैरे खूप सुंदर केलेला आहे. सो तुम्ही एक वेळेस जर नक्कीच तासगाव साईडला जर आलेला असाल तर या मंदिरा पण तुम्ही नक्कीच एकदा भेट द्याल. आणि तुम्ही इकडच्या भागातले जर असाल तर नक्कीच मला सांगाल की आम्ही आमच्याकडे हे मंदिर वगैरे आम्ही बघतो वगैरे. आणि खूप सुंदर असे म्हणजे भरपूर असे देवांचे वगैरे खूप सुंदर असे देखावे खूप सुंदर आहेत आणि मंदिर खूप मोठं आहे आणि कितीही बघितलं तरी असं मन भरत नाही. त्याच्यामुळं आम्ही खूप सारा एन्जॉय केला तिथं. आणि त्याच्यानंतर आम्हाला परत पुढं जायचं होतं चिंचणी या गावाला. मग तिथं आमचं असंच हास्य मजाक एन्जॉय चालू होता. आम्ही परत तिथं एक त्या मंदिराच्या साईडलाच देखावा आहे. हे तिथलचं एक जुनं मंदिर आहे की तिथं असं श्रीकृष्णाने दाखवतात की करंगळीवरती पर्वत वगैरे घेतलेला आहे. हे मध्ये सगळं आपलं जसं असं आयुष्याचा सगळा देखावा आहे तिथं की श्रीकृष्णाने त्यांच्या आयुष्यामध्ये काय काय लीला केल्या होत्या, ते त्यांचं गोपिका वगैरे सगळं हे त्यांचा देखावा सगळं वगैरे केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला तिथंच आरवडेमध्ये सृष्टी आणि ते पण आले होते. सो त्यांची पण आमची तिथेच भेट झाली. सृष्टीला मी तिथं भेटलो. त्याच्यानंतर आम्ही निघालो चिंचणी या गावासाठी. तिथून चिंचणी खूप जवळ होतं, 5 किलोमीटरच होतं. त्याच्यानंतर आम्ही चिंचणीमध्ये पोहोचलो. मग चिंचणीमध्ये पोहोचल्याच्यानंतर ह्या आहेत वहिनी, प्रतीक्षा वहिनी. त्याच्यानंतर आम्ही बसलो मेकअपसाठी, पण तेवढ्यात आली आकू. मग आकूने पण इथं माझ्या ब्लॉगमध्ये बोलावली, मला पण यायचे सर, तिने पण हाय केलं. त्याच्यानंतर आम्ही घेतलं आवरून, आम्ही आवरून बसलो. त्याच्यानंतर आली संदीप दादा. संदीप दादाची आमची चेष्टा चालू होती, काकीची आमचं सगळं बोलणं चालू होतं. इथं सृष्टी पण आवरून बसली होती. सृष्टी आज लावणी करणार होती. त्याच्यानंतर संदीप दादाची आमची अशीच थोडीफार चेष्टा मस्करी चालू होती आणि खूप सुंदर असा एक्सपिरियन्स येतो. खूप छान आहेत सगळी लोकं. ह्या आहेत प्रतीक्षा वहिनी. प्रतीक्षा वहिनी आमच्या तांडव करतात.